बघा कशी आहेत आमचे शेतकरी आणि बाबा बघा कसं आहे.
बाब्या तिथं बसून
आंबा पडलाय का असं बोलतोय आमचं पिल्लू. आणि दादा बघ त्याला कसं ओरडतात. मम्मी बघा झाडावर चढली, बघा कशी चढली. आता आलो आम्ही शेतात आलो ना, आता खाली आलो होतो. पण आता च- बा- मम्मी बोलली की आंबा खायचे,
तिथे बस तू.
आंबा खाणार आहे.
आंबा खाऊ येऊ का?
आंबा खायला बघ भेटलाय ना, किती चांगलं मनाधार कसं वरते बघा, बघा कसं आहे.
दादा
अ दादा असं बोलते आता. दादा
दादा
आम्ही म्हणजे आम्ही असतेत, आम्ही असतेत.
त्याच्यात काढ तेवढं.
ही.
नाही बाब्या.
ना कोई ऐसा दिन ऐसा रे ऐसा रात मा. आई मग आई बघा कशी आली, बघा कशी उभी राहिली. आणि हे आमचं जंगल आहे, आम्ही तर राहतोय. आणि तिथं ना कातकरी राहतात. आणि आमचं घर आ दोन आमचं घर बघायचंय. हो का आमचं घर असे, हो का असं जे घर नवीन घर हा, नवीन घराला असं फुटलं असं आहे आमचा बंगला, बंगला आहे असा आमचा. बघितलं असा आमचा बंगला आहे. आणि बाव्याचा आणि का आमचे हे आमचं शेतामध्ये आलो होतो ना, शेतामध्ये तर आलो असं अवतार घेऊन. कमेंट करो, लाईक करो, सबस्क्राईब करो, चॅनल चॅनल को सब्सक्राइब करो.
तिथे तो.
मैं ना हो कोई ऐसा दिन ऐसा ऐसा रहता है, कोई दिन देता है, कोई दिन देता है, कोई दिन देता है, कोई दिन देता है. सारी ऐसे दा.